नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरकारी नोकरीसाठी तयारी करत असाल, वेगवेगळ्या जे M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा, सरळसेवा स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती किंवा S S C G D, U P S C अशा प्रकारच्या जर परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आज आपण पाहत आहोत भारताने जे राबवलेले विविध ऑपरेशन्स आहेत त्याची सविस्तर माहिती देणारा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. येणाऱ्या तुमच्या कंबाईन मुख्य परीक्षा तसेच यू पी एस सी पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला यावर जर प्रश्न आला तर तुम्हाला याच्यामधनं दोन मार्क्स देऊन जाणारा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ऑपरेशन राहत दोन हजार पंधराला जे सुरू केलं होतं, यमनमधून भारतीय नागरिकांना सुरक्षित बाहेर आणण्यासाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं. त्याचं उद्दिष्ट होतं भारतीय नागरिकांना यमनमधून सुरक्षितपणे आपल्या देशामध्ये मा म्हणजे माय देशामध्ये परत आणण्यासाठी. यमनमध्ये पाच हजारपेक्षा अधिक भारतीयांना भारतीय नौदल, हवाई दल आणि व्यापारी जहाजांच्या मदतीने म्हणजे व्यापारी जहाजांच्या मदतीने हे जे ऑपरेशन आहे तर ते पूर्ण करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचं जे ऑपरेशन आहे ते आहे ऑपरेशन वंदे भारत, दोन हजार वीसमध्ये राबवलं गेलं होतं. दोन हजार वीसच्या काळामध्ये संपूर्ण जगभरामध्ये कोविडचं जे संकट आलं होतं त्या काळामध्ये भारतातील जे नागरिक आहेत परदेशामध्ये अडकले होते त्यांना मायदेशात परत आणण्यासाठी हे ऑपरेशन वंदे भारत दोन हजार वीसला राबवण्यात आलं होतं. तर याच्यामध्ये परदेशात अडकलेल्या नागरिकांना विमान आणि जहाजाद्वारे भारतामध्ये परत आणण्यात आलं होतं. हे जगातील सर्वात मोठ्या पुनर्वसन मोहिमेचे एक मोठे ऑपरेशन होते. त्याच्यानंतर पुढचं जे ऑपरेशन आहे ऑपरेशन देवी शक्ती दोन हजार एकवीसमध्ये राबवण्यात आलं होतं. अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना भारतात परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात गेलं आलं होतं. अफगाणिस्तानवर तालिबानने कब्जा केल्यानंतर भारताने त्वरित ही मोहीम राबवली. यावेळी पाचशेपेक्षा अधिक भारतीय नागरिकांनी अफगाणिस्तानातील काही सखोल भागातील नागरिकांना वाचवण्यासाठी हे राबवण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन दोस्त. ऑपरेशन दोस्त हे जे आहे तर ते तुर्की आणि सिरिया जे आहे तर तुर्की आणि सिरियामध्ये भूकंपानंतर मदत कार्य पुरवण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त राबवले होते. तर दोन हजार तेवीसमध्ये जे तुर्की म्हणजे टर्कीमध्ये भूकंप झाला होता त्यावेळी भारताने जे आहे तर ते मदत कार्य देण्यासाठी हे ऑपरेशन राबवलं गेलं होतं. तसेच भारतीयांना सुरक्षित ठेवण्यासाठी हे राबवलं गेलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये भूकंपाच्या वेळी भारताने एन डी आर एफ पथक, वैद्यकीय मदत आणि खाद्यसामग्री तुर्की आणि सिरियाला पाठवली होती. यात भारताचे जे डॉग स्क्वॉड जे होते तेही यामध्ये पाठवण्यात आलं होतं. तर हे होतं ऑपरेशन दोस्त दोन हजार तेवीसचं. त्यानंतर पुढचं जे ऑपरेशन आहे तर ते असणार आहे ऑपरेशन कावेरी. तर ऑपरेशन कावेरी जे होतं ते दोन हजार तेवीसमध्ये सुदानमध्ये झालेलं जे गृहयुद्ध होतं त्याच्यामध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना वाचवण्यासाठी हे सुरू केलं करण्यात आलं होतं ऑपरेशन कावेरी. दोन हजार तेवीसमध्ये भारताने सुदानमधून तीन हजारहून अधिक भारतीयांना बाहेर काढलं होतं. तर विशेष हवाई दल आणि समुद्री मार्गाचा वापर यात केला गेला होता. तर ते होतं ऑपरेशन कावेरी. त्यानंतर पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन गंगा दोन हजार बावीस. युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीयांना मायदेशात परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा पाठ सुरू करण्यात आलं होतं दोन हजार बावीसला. दोन हजार बावीसमध्ये युक्रेन रशिया मध्ये जे युद्ध झालं होतं त्यावेळी भारत सरकारने हा उपक्रम सुरू केला होता. हजारो भारतीय विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना यावेळी विमानाद्वारे भारतात परत आणण्यात आलं होतं. त्याच्यासाठी ऑपरेशन गंगा जे आहे तर ते सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचं ऑपरेशन होतं ऑपरेशन समुद्र सेतू. तर ऑपरेशन समुद्र सेतू हे जे होतं कोविड नाईन्टीनच्या दरम्यान परदेशात अडकलेल्या भारतीयांना समुद्रामार्गे परत आणण्यासाठी हे ऑपरेशन समुद्र सेतू राबवण्यात आलं होतं, जे की आपण बघितलं आहे. याच्या आधी पण कोविड नाईन्टीनच्या जे काळामध्ये अडकलेल्या भारतीयांना भारतात परत आणण्यासाठी एक ऑपरेशन राबवलं गेलं होतं. त्याच्यासोबत हे एक राबवलं गेलं होतं ऑपरेशन सेतू. भारतीय नौदलाच्या माध्यमातून हे ऑपरेशन राबवले गेले होते. या मोहिमेत भारतीय जहाजांनी नागरिकांना सुरक्षित भारतात आणले गेले होते. हे होतं ऑपरेशन सेतू. त्यानंतर समुद्र सेतू. त्यानंतर पुढचं ऑपरेशन आहे ऑपरे ऑपरेशन अजय. दोन हजार वीसमध्ये इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना मायदेशात सुरक्षित परत आणण्यासाठी हे राबवलं गेलं होतं. इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षादरम्यान अडकलेल्या भारतीयांना भारतात परत आणण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये जे आहे तर हे राबवण्यात आलं होतं. तर हे होतं ऑपरेशन अजय. यानंतरचं पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन करुणा. म्यानमारमध्ये चक्रीवादळाच्या वेळी मदत पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आलं होतं. मोचा हे जे चक्रीवादळ आलं होतं म्यानमारमध्ये तेव्हा झालेल्या नुकसानीमध्ये भारताने अन्न व वैद्यकीय सुविधा आणि जे मदत आहे तर ती पाठवली होती. इतर संसाधनेही पाठवली होती. जे म्यानमारमध्ये झालेल्या चक्रीवादळाच्या जे अडकलेले लोक होते त्यांच्यासाठी. त्यानंतर ऑपरेशन इंद्रावती हे जे ऑपरेशन राबवलं होतं युद्धग्रस्त हैतीमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. हैती हा जो देश आहे तिथे आणीबाणी जाहीर केल्यानंतर भारताने आपल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी विशेष मोहीम राबवली होती. त्याचं नाव होतं ऑपरेशन इंद्रावती. पुढचं ऑपरेशनचं नाव आहे operation all out. Operation all out आणि ऑपरेशन सर्वशक्ती जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचा सामना करते करणे आणि भारतीय लष्कराने विशेष मोहीम राबवून दहशतवादी गटाचा नायनाट केला. हे ऑपरेशन सुरक्षा दलाच्या मोठ्या प्रयत्नांचे प्रतीक मानले जाते. तर हे होते भारताने राबवलेले विविध जे ऑपरेशन आहेत.
त्याच्याविषयीची सविस्तर माहिती आणि तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, M P S C, U P S C सरळ सेवा किंवा येणाऱ्या काळामधल्या ज्या सरळ सेवा परीक्षा असो किंवा येणाऱ्या स्पर्धा परीक्षा असो, यासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. अशाच प्रकारचे डिटेल व्हिडिओ जे आहेत ते आपण घेऊन येणार आहे, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका आणि तुमचे सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.